आता पोहोचलो आम्ही वादी बिन खालिदला. मोबाईल राहिला होता गाडीत म्हणून दर्शला सचिन गेले होता आणायला. ए ए, शी, तिथे तिथे जा, तिथे जा. नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि आज आहे रमजान ईद, तर रमजान ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा मुस्लिम बांधवांना. आणि आता चाललोय आम्ही आज इकडे ईद आहे मस्कतमध्ये. तर कालपासून सुट्टी चालू झाली आणि आज आम्ही बाहेर चाललोय, सूरला चाललोय, वादी बिन खालिद आणि सूरला चाललोय. तिकडे भरपूर बीचेस आहेत, कालच सांगितलं. तर चला तिकडेच भेटू रोड ट्रिपला.
तर सर्वांना माझ्याकडून ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळी खजुराची शेती आहे व पूर्ण.
वादी बिन खालिदचा पहिला भाग आहे, पहिला ब्लॉग. हा सेकंड पार्ट उद्या अपलोड करू.
खजुराची शेती आहे पूर्णपणे,
काही लोक गाड्या तिथे लावून गेल्या.
लोकांच्या गाड्या.
Vadi bin Khalid ही अतिशय अशी सुंदर जागा आहे मस्कतमध्ये. आमच्या निजवापासून जवळपास 2-2.5 तासाचा प्रवास होता. तर हे डोंगराळ भागात आहे. जाताना जरा डेंजरच आहे, म्हणजे व्यवस्था असं नाही की एवढं डेंजर, पण सांभाळून जायचं. हे माझी मैत्रीण आहे अम्मू, हा सिहान, हा दर्श. पाण्यामध्ये खेळ करून कंटाळलेले, तर आता ज्यूस प्यायचा होता त्यांना, तर ते आलेले दोघंजणं. त्याचबरोबर इथं सगळेजण वादी बिन खालिद म्हणजे एक डोंगराळ भागात एकदम पाण्याचे झरे बोलू शकतो. झरे नाही पण थोड्या थोड्या ठिकाणी पाणी आहे, म्हणजे निळा पाणी आपण जे बोलू शकतो ते हिरवा पाणी, निळा नाही, हिरवा हिरवा पाणी. तर आता सुट्टी असल्यामुळे लोक खूप सारे आले होते. जास्त करून फॅमिलीच फक्त, बाकी खूप म्हणजे जास्त आले होते. प्लस फॉरेनर वगैरे भरपूर होते. आणि तर जायचं असं तुम्ही खाऊन पिऊन खालूनच वरती जास्त मुलांबरोबर सामान घेऊन जाताना जमत नाही.
ह्याच माझ्या हा मुलगा आहे, त्याने हातातलं सामान पकडला
आम्ही तर पहिल्यांदाच गेलो होतो, खूप मजा आली. खूप मजा पण आहे, तिथं डेंजर पण आहे, सांभाळावं लागतं. खाली पाणी हिरवं होतं पण जास्त होतं, मुलगा नव्हतं तिथे ठेवू शकत, म्हणून आम्ही आणखीन पुढे चालत आलेलो. आणि इथं प्लेसेस भरपूर आहेत, पुढं गुफा पण आहे. तर आम्ही तिकडे पुढे नाही गेलो कारण चालायला भरपूर एकदम डेंजर, सांभाळून त्या ह्याच्यातनं जायला लागत होतं, म्हणजे बीबी आपण म्हणतो गावाला त्याप्रमाणे.
नाही.
सचिन त्याचे मित्र गेलेले, ते पण दोघं जण तिथंच थांबले. त्यांचा एकच मित्र त्या गुफेतून गेला कारण त्या झोपून लोटून जायचं होतं. तर बस आम्ही इथं नंतर थांबलो होतो, म्हणजे जेवण वगैरे दुपारचं इथंच केलं आम्ही. मुलांनी पण आंघोळ्या इथंच केल्या आजूबाजूला.
हा पर्स नाही त्यात टाक पिशवी.
तर आम्ही पण थोडा पाण्यामध्ये एन्जॉयमेंट केला, पण खूप मजा आली या जागेमध्ये आम्हाला.
दर्शू, सावकाश. इकडे आतमध्ये कोण शिरलंय रे? मी नाही. तो डीप आहे पाणी, मी नाही. अरे, अजिबात नाही. आम्ही इकडं इथे. चष्मा काढलाच नाही तो.
चलो चलो आप लोग आगे.
बोला ना.
पकड.
मारू का असं ती उडी?
हं?
उडी मारूया.
नको, तिकडच दे दे दे, पिशवी दे, एक दे दे, ही जेवणाची दे.
कशी
हं.
बघा, पाय स्लिप होता का तुमचे.
हं. मस्त आहे एकदम रे, मस्त आहे. पाण्याचा एरिया पण सांभाळून, भीती वाटत.
तुला बोलतो मी. इकडे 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 पण दे ना.
दर्शू, अजिबात नको जाऊ, जागा चांगली आहे पण सांभाळून. हा. मध्ये मध्ये जागा चांगली आहे रे. ही लोक कशी चालले?